गावाला छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावला आपण, पत्रिकेला टाकला, इथं लावला. हा छत्रपती शिवाजी राजा काय मैत्री निभवण्यात पटाईत होता महाराज. सगळे मित्र होते, माळी होता, कुणबी होता, धनगर होता, मराठा होता, ब्राह्मण होता, मातंग होता, मुस्लिम होता, सगळ्या प्रकारचे मित्र होते राजन. हे सगळे तरणेबाण पोरं ऐकतात, माझ्या बहिणी ऐकतात, घरी घेऊन जा. तानाजी, येसाजी, कोंडाजी, मुरारबाजी सगळे मित्र होते. तो बघतो कोंडाणा हवाय, जातो की राज. तो बघतो रायगड हवाय, जातो की राज. पुरंदर हवाय, जातो की राज. प्राण गेला तरी चालेल, पण आमच्या राजाचं वचन आम्ही खाली पडू देणार नाही. काय मैत्री असेल, मैत्रीमुळं सगळं घडलं. राजावर एक संकट आलं तर सावकार, त्या सावकाराचं संकटाचं नाव सिद्धी जोहर. वेढा पडला होता 42,000चा पोरांनो, आणि गडावरती 1200 मावळे होते. मैत्री ऐका मैत्री, गडावरती 1200 मावळे होते आणि वेढा 42,000चा पडला होता. गड सोडणं अशक्य होतं, सोडायचा होता, सोडायचा कसा? एका बाजूला 1200 आणि एका बाजूला 42,000. आता कसं डोकं लावायचं? ऐका, राजांच्या बुद्धीनं प्लॅन केला. पावसाळा सुरू झाला आणि पावसामध्ये राजांनी प्लॅन केला, गडाहून दोन पालख्या काढायच्या. एका पालखीमध्ये राजाला बसवायचं, विशाळगडावर पाठवायचं. एका पालखीमध्ये राजांसारखा एक पोरगा बसवायचा आणि त्याला सिद्धीच्या शामियान्यात पाठवायचं. ज्याला सिद्धीच्या शामियान्यात पाठवायचं का सुगावकर, तो कधीच परत येणार नाही. तो जाणार आहे, तो मरणार आहे, तो संपणार आहे. असा एक पोरगा राजांना पाहिजे होता आणि एकच पोरगा होता गडावर. त्या पोराचं नाव शिवा काशीद होतं. न्हावी समाजाचा पोरगा होता. राजांच्या लक्षातही आला, पण 2च वर्ष झालते त्याच्या लग्नात. राजाला वाटलं, या पोराला जर मी पालखीमध्ये बसवलं आणि या पोराचं जर काही बरं वाईट झालं तर याच्या आईला काय सांगू, जे बायकोला काय सांगू? राजे म्हटले नाही त्याला. 2-4 तासानं बातमी त्या पोराच्या कानावर आली की राजांना राजांसारखा पोरगा पाहिजे. मैत्री ऐका मैत्री, अशी मैत्री करा पोरांनो. हे साखरे महाराजाचं कीर्तन आहे, घरी घेऊन जा. पेंद्याची मैत्री सांगण्याच्या आधी एवढी कथा ऐका. आणि तो पोरगा राजांच्या महलात आला, असा राजाला मुजरा केला. राजा म्हटलं, कशासाठी रे मुजरा? पोरगा म्हटला, राज तुमच्या डोक्यावरचा मुकुट मला घाला, तुमच्या अंगावरचे कपडे मला द्या, तुमची तलवार मला द्या, तुमचा शेला मला द्या, आणि मी बसतो राजा या पालखीत आणि मी जातो राजा सिद्ध्याच्या शामियाने. काय पोरगा असं. राजा म्हटले, अरे शिवा, मुकुट मिळेल, कपडे मिळतील, तलवार मिळेल, शेला मिळेल, माझं नाव सुद्धा मिळेल, पण हे घालून जिथं जायचं तिथनं परत नाही यायचं. ए शिवा, हे घालून जिथं जायचं तिथनं परत नाही यायचं. काय मैत्री, मैत्री ऐका. पोरगा म्हटला, मग राज असा जर मेलो तर शिवा न्हावी म्हणून मरल, पण तुमचे कपडे घालून जर मेलो.